नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऐकू आनंदे संस्कार गोष्टी या आपल्या उपक्रमात मी कस्तुरी कुलकर्णी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपल्या या उपक्रमात आज आपण गोष्ट क्रमांक सातशे वीस ऐकणार आहोत. बालमित्रांनो, नवरात्रीनिमित्त सादर आहे गोष्टी भारतीय नवकन्येच्या. या नवकथेमध्ये आजची पहिली कथा आहे एका सागरकन्येची. चला तर मग सुरू करूयात आजची गोष्ट. मित्रांनो, इंग्लिश चॅनल पार करून जगातील सर्वात तरुण आणि वेगवान पॅरा स्विमर बनलेल्या एका भारतीय सागरकन्येची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. तिचं नाव आहे Jiya Madan Roy. Autism spectrum disorder असलेली मुंबईतील सोळा वर्षीय जिया रॉय ही इंग्लिश चॅनल ओलांडणारी जगातील सर्वात तरुण आणि सर्वात वेगवान पॅरा जलतरणपटू बनली आहे. मित्रांनो, इंग्लिश चॅनलचे चौतीस किलोमीटरचे अंतर पोहून जाण्याची कामगिरी तिने यंदा म्हणजे अठ्ठावीस ते एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण केली. सागरकन्या अशी ओळख झालेली कुलाब्यातील जिया रॉय हिने आठ तास चाळीस मिनिटे पोहण्याचा नवा विक्रमही केला आहे. वांद्रे वरळी सी लिंक ते गेटवे ऑफ इंडिया हे जवळपास पस्तीस किलोमीटरचे अंतर तिने या दरम्यान पूर्ण केले. स्वमग्नग्रस्त असलेल्या दिव्यांग सोळा वर्षीय जियाने याद्वारे एकाच वेळी चार विक्रम केले होते. हा विक्रम तिने आपल्या वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षीच केला. जिया ही लहानपणापासूनच स्वमग्नग्रस्त आहे. तिच्यातील हा आजार दूर होण्यासाठी तिला पोहण्यास शिकायला टाका असा सल्ला ती पाच वर्षांची असताना डॉक्टरांनी तिच्या आईवडिलांना दिला. त्यानुसार ती केवळ पोहणे शिकलीच नाही तर एकाहून एक विक्रम करीत आहे. या अंतर्गत तिने पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी एलिफंटा केव्ज ते गेटवे हे चौदा किलोमीटर अंतर तीन तास सत्तावीस मिनिटात पूर्ण केले होते. तिच्या या विक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली. त्यानंतर पाच जानेवारी दोन हजार एकवीस रोजी जियाने स्वतःचाच विक्रम मोडत अर्नाळा ते वसई किल्ला हे बावीस किलोमीटरचे अंतर सलग सात तास पोहून यशस्वीरित्या पार केले.
त्यानंतर आता पस्तीस किलोमीटरचा नवा विक्रमही तिने केला आहे. जियाचे वडील मदन रॉय हे नौदलात नाविक आहेत. यामुळे पाण्याबाबत तिला लहानपणापासूनच ओढ होती. मदन रॉय यांनी सांगितले की जिया पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटांनी पोहण्यास सुरुवात केली. अकरा वाजेपर्यंत गेटवे ऑफ इंडियाला पोहोचणे अपेक्षित होते, परंतु कुलाब्याच्या दक्षिणेकडील प्रॉंग्स दीपस्तंभाजवळ समुद्रात मोठे खडक असल्याने लाटांचा जोर वाढला. तिथे वळसा घालताना समुद्र कापायला तिला वेळ लागला. तरीही सलग आठ तास चाळीस मिनिटे पोहून जिया दुपारी साडेबारा वाजता गेटवे ऑफ इंडियाला सुखरूप पोहोचली होती. दिव्यांग असतानाही सलग आठ तास चाळीस मिनिटे पोहणे, छत्तीस किलोमीटरचे अंतर जेमतेम साडेआठ तासात पोहून पूर्ण करणे, वयाच्या जेमतेम बाराव्या वर्षी छत्तीस किलोमीटर आणि आठ तासांहून अधिक काळ सलग पोहणे असे एकूण चार विक्रम याद्वारे जिया रॉय हिने केले आहेत. मित्रांनो, अपंग असूनही जिया सात महासागर पोहणारी जगातील पहिली आणि सर्वात तरुण पॅरास्विमर बनण्याच्या मोहिमेवर आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीस एलिफंटा ते गेटवे हे चौदा किलोमीटर अंतर तीन तास सत्तावीस मिनिटात तिने पूर्ण केले. या विक्रमाची नोंदही भारतीय रेकॉर्ड्समध्ये आणि आशिया बुक रेकॉर्ड्समध्ये झाली. त्यानंतर पाच जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी तिने स्वतःचाच विक्रम मोडला आणि अर्नाळा ते वसई किल्ला हे बावीस किलोमीटरचे अंतर सलग तास सात तास पोहून यशस्वीपणे पूर्ण केले. मित्रांनो, अठरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बात या कार्यक्रमादरम्यान जियाचा उल्लेख केला होता आणि तिचे record Asia book of records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवले गेल्याचेही सांगितले. तिने राष्ट्रीय आणि राज्य ओपन वॉटर स्वी सी स्विमिंग चॅम्पियनशिपमध्येही अनेक पदके जिंकली आहेत.
मित्रांनो, आपल्या भारतीय सागरकन्या जिया रॉय हिला तिच्या पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा देऊन आज आपण इथेच थांबूयात आणि उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवकन्येसोबत. तोपर्यंत नमस्कार.